नमस्कार. आज आपल्याकडे खूपच काय म्हणतात त्याला रंजक विषय आहे चर्चेसाठी.
हो, नमस्कार.
देवी महालक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांच्यातला एक संवाद, आणि तो पण मराठी भाषेबद्दल, म्हणजे भाषेची सद्यस्थिती आणि संवर्धन.
हो, अगदी. आणि गंमत म्हणजे अ, हा काही फक्त पौराणिक संवाद नाहीये. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार यात अगदी आजच्या वास्तवावर बोट ठेवलंय की बाबांनो, मराठीच्या भल्यासाठी नुसती चिंता किंवा टीका करून नाही चालणार, काहीतरी करायला हवं.
हम्म बरोबर. म्हणजे संवादात थेटच म्हटलंय, टीका नको, कृती हवी. ही गोष्ट फार महत्वाची वाटते मला.
अगदी. नुसतं बोलून काय होणार, बरोबर ना?
आणि याच कृतीला धरून एका प्रयत्नाचा उल्लेख पण आहे म्हणे या संवादात.
हो, आहे. Dinesh Auti नावाच्या एका यूट्यूब चॅनलचा उल्लेख येतो आणि हे चॅनल म्हणजे एका अर्थानं त्या कृतीचं एक प्रत्यक्ष उदाहरणच आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
त्यांच्या चॅनलवर उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वरांच्या साहित्यावर एक मालिका आहे, ज्ञानेश्वरीचं सार, पण आजच्या तरुण पिढीला समजेल अशा सोप्या भाषेत ते सांगतात.
हम्म
हे उत्तम उदाहरण आहे कृतीचं.
अरे वाह, हे तर खूपच म्हणजे इंटरेस्टिंग आहे. पारंपरिक ठेवा आणि आधुनिक माध्यम यांची सांगड घालून नव्या पिढीपर्यंत पोहोचणं.
हो ना?
हा संवाद मग या कृतीचं महत्त्व कसं अधोरेखित करतोय, थोडं आणखी सांगाल का?
नक्कीच. म्हणजे बघा, इथे मला वाटतं दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे भाषेचा संवर्धनाचा विषय एका पारंपरिक धार्मिक संदर्भात मांडलाय. देवी देवतांचा संवाद म्हटल्यावर कदाचित जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तो.
हम्म त्याला एक भावनिक जोड मिळेल.
बरोबर. पण दुसरी आणि मला वाटतं जास्त महत्वाची गोष्ट म्हणजे संदेश एकदम व्यवहारिक आहे. प्रत्यक्ष काम करा, कृती करा, उगाच गप्पा नकोत.
आणि हे Dinesh Auti चॅनल नेमकं हेच करतंय तुम्ही म्हणताय तसं. म्हणजे फक्त ज्ञानेश्वरी नाही तर अजूनही मराठी ग्रंथ, साहित्य, इतिहास, Vicharvant, संत, कवी या सगळ्यांवर.
हो, अगदी. त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन ते जागतिक स्तरावर पोहोचवण्याचा प्रयत्न आहे तो. तंत्रज्ञानाचा वापर करून मराठीचं जे काही वैभव आहे ते जगासमोर आणायचं.
हम्म
पण इथे फक्त माहिती देणं एवढंच नाहीये, लोकांना त्यात सहभागी व्हायलाही सांगितलं आहे असं त्या संवादात म्हटलंय.
हम्म म्हणजे कसं?
म्हणजे व्हिडिओ बघा आणि इतरांपर्यंत पोहोचवा, शेअर करा असं आवाहन आहे.
अच्छा, म्हणजे ही कृती फक्त एका व्यक्तीपुरती नाही तर ती सामूहिक व्हावी अशी अपेक्षा आहे. हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे.
हो ना.
पण मग एक प्रश्न येतो मनात की असे डिजिटल प्रयत्न म्हणजे हे यूट्यूब चॅनल वगैरे हे पुरेसे आहेत का, किंवा यात काही आव्हानं नसतील का?
हम्म चांगला प्रश्न आहे. आव्हानं तर नक्कीच आहेत. एक तर बघा, डिजिटल माध्यमांची पोहोच किती, विशेषतः जिथे इंटरनेटची सुविधा नाहीये किंवा कमी आहे तिथे हे कसं पोहोचणार?
बरोबर.
दुसरा म्हणजे असे प्रयत्न सातत्याने टिकवून धरणं. त्यासाठी लागणारे रिसोर्सेस म्हणजे वेळ, पैसा, तंत्रज्ञान हे सगळं उभं करणं हे सोपं नाहीये.
त्यामुळे हे चॅनल जरी एक उत्तम उदाहरण असलं तरी भाषा संवर्धनासाठी अशा अनेक प्रकारच्या आणि वेगवेगळ्या स्तरांवरच्या कृतींची गरज आहे, असं कुठेतरी या संवादातून ध्वनित होतंय.
म्हणजे डिजिटल प्रयत्न महत्वाचे आहेत, नाकारता येत नाही, पण ते एकमेव उत्तर नाहीये.
अगदी.
कदाचित शिक्षण, प्रकाशन, वेगवेगळे स्थानिक कार्यक्रम अशा अनेक आघाड्यांवर एकाच वेळी काम करण्याची गरज आहे.
बरोबर. आणि हा संवाद आपल्याला विचार करायला लावतो की आपण स्वतः काय करू शकतो. म्हणजे अगदी लहान गोष्ट, जसं की असा एखादा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिला आणि चार लोकांपर्यंत पोहोचवला, ही सुद्धा एक कृतीच आहे ना?
हो, खरे.
संवादाचा मुख्य भर हा निष्क्रिय राहण्याऐवजी सक्रिय होण्यावर आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून आपण काय महत्त्वाचं सूत्र घेऊ शकतो? मला वाटतं मुख्य मुद्दा हाच की मराठी भाषेसाठी किंवा खरं तर कोणत्याही संस्कृतीच्या संवर्धनासाठी केवळ भावना व्यक्त करणं पुरेसं नाही.
हो.
दोष काढण्यापेक्षा किंवा फक्त चिंता करत बसण्यापेक्षा काहीतरी सकारात्मक ठोस पाऊल उचलणं जास्त गरजेचं आहे.
अगदी. आणि Dinesh Auti चॅनलसारखे प्रयत्न हे दाखवून देतात की आजच्या युगात तंत्रज्ञान हे एक खूप मोठं शक्तिशाली साधन ठरू शकतं.
हं.
एका व्यक्तीने सुरू केलेला प्रयत्नसुद्धा अनेकांच्या सहभागाने खूप मोठा होऊ शकतो. ही जी सामूहिक जबाबदारीची भावना आहे ना, ती खूप महत्वाची आहे.
खरंय. या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार मात्र राहिला आहे की देवी देवतांच्या संवादासारख्या आपल्या पारंपरिक संकल्पना आणि यूट्यूबसारखं एकदम आधुनिक तंत्रज्ञान यांचं असं मिश्रण करून भाषा आणि संस्कृतीचं संवर्धन करण्याचे प्रयत्न आजच्या जगात खरंच किती प्रभावी ठरू शकतात.
हम्म.
आणि भविष्यात असे आणखी कोणते मार्ग, काय म्हणतात त्याला, अनोखे मार्ग आपल्याला सापडतील भाषा जपण्यासाठी? विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा नक्कीच.
नक्कीच.